हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारची छोट्या बाळाची टोपी किंवा टोपडं कसं शिवायचं ते मी सांगणार आहे. इतकं सुंदर दिसतं ना हे, तर मला पर्सनली खूप जास्त आवडलं. तर त्यासाठी इथं बघा मेन फॅब्रिकचा एक पार्ट घ्यायचा आणि एक अस्तर घ्यायचा, दोनच आपल्याला इथं लागणार आहे. हे माझ्या घरातलं सगळ्यात मोठं ताट आहे. तुम्हाला ताटाचा मी डायमीटरसुद्धा दाखवते. तर चौदा बाय चौदा म्हणजे पूर्ण कोणत्याही साईडनं जरी आपलं ताट मोजलं ना तरी चौदाचं भरेल. तुम्ही डायरेक्ट मोजून चौदाचं सर्कल जरी काढलात ना, ताट नसेल तर, पण ताट वगैरे वापरलं ना प्रॉपर आपला सर्कल आहे ना तो कट होतं. तर ताटापेक्षा बाहेर एक दीड इंच राहील ना असं मार्जिन सोडून मी कट केलं होतं. आता मेन फॅब्रिक सरळ ठेवायचा आणि अस्तर त्याच्यावरती ठेवायचा, असं मधून फोल्ड करायचं. तर मी आता सरळ कट करणार आहे. अजून एका प्रकारची टोपी मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, ती वेगळी आहे, ही वेगळी आहे, थोडासा किंचित बदल आहे. ही मी मागच्या साईडनं सरळ स्ट्रेट ठेवणार आहे. आणि अजून एक पॅटर्न मी दाखवला आहे, ती मागच्या साईडनं व्ही शेपमध्ये जातं ते. तर बघा इकडच्या साईडला चार इंच मार्जिन पकडायचं पुढच्या आणि सरळ मी इथं कट केलं थोडासा कर्व घेऊन. आणि आता हे काय करायचं, पूर्ण एकामेकाला सर्कलमध्ये जॉईंट करायचं. जसं आपण कटिंग केलं आहे ना सेम तसंच आपल्याला इथं जोडायचं आहे. बघा एकदम सोपं आहे टोपडं शिवणं, त्यामुळे सगळ्यांना जमेल असं मला तर वाटतं. एक दीड इंच इथं मी ओपन करायला जागा शिल्लक ठेवली आणि शिलाई देऊन घेतली. आता जो सगळा जास्तीचा कपडा आहे ना तो कट करून टाकूया. म्हणजे ओपन केलं ना की एका जे आपली कड असते ना त्या कडेने जाड असं दिसत नाही किंवा फिनिशिंग पण जास्त बिघडत नाही, पण आतमधून कपडा जास्त सोडला ना मग ते बिघडतं. तर आता हे सरळ करूया, म्हणजे सरळ बाजू बाहेर येईल वरती. हे बघा असं पूर्ण हाताने गोल गोल फिरवत सरळ करायचं आणि इस्त्री केलं तरी चालेल. जर कपडा थोडासा फुगीर किंवा असा वेगळा असेल ना तर तुम्हाला इस्त्री करून घ्यायचा आहे. मी सुद्धा इस्त्री करून घेते, पण आता इथं माझी इस्त्री खराब झाली होती त्याच्यामुळे इथं मी तसंच काताने काम चालवते. तर बघा हे कोने वगैरे व्यवस्थित काढायचे खालच्या साईडचे, हे बघा असं. आणि जिथून आपण ओपन करायला जागा ठेवली ना ते पहिल्यांदा आपण आतमध्ये असं हाताने फोल्ड करू करूयात अस्तर आणि मेन फॅब्रिक, आणि तिथून पुन्हा आपल्याला शिलाई द्यायला चालू करायची आहे. ती पूर्ण राऊंडला आपल्याला शिलाई द्यायची आहे, कडेने द्यायची आहे, जास्त जागा नाही सोडायची. अगदी थोडीशी जागा सुटली तरी चालतंय. तसं आपल्या इथं प्लेट येणार आहे त्याच्यामुळे ते दिसायला अजूनच छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसतं. तर हे बघा असं आता पूर्ण सर्कलला मी इथं शिलाई देऊन घेतलेली आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या बेबी गर्लला जर ड्रेस वगैरे शिवणार असेल तर मग त्याची कॅपसुद्धा बनवून घ्यायची, खूप सुंदर दिसते. हे बघा अशी ही सुद्धा फ्रॉकवरचीच कॅप आहे. त्यानंतर काय करायचं, एखादा इंचभर मार्जिन सोडायचं आणि छोट्या छोट्या प्लेट टाकायला सुरुवात करायची.
प्लेटची जी बाजू आहे ना, प्लेटची बाजू माझ्या उजव्या हाताकडची, तीसुद्धा साधारणतः पावणे एक इंच एवढा मी जागा गॅप सोडलेला आहे त्या प्लेटचा. तुम्ही तुमच्या ह्याने सोडू शकता छोटी मोठी. जेवढ्या तुम्ही लांब लांब प्लेट टाकाल तेवढी ती टोपी मोठी होणार आणि जेवढ्या छोट्या छोट्या प्लेट टाकणार तेवढी ती टोपी छोटी होणार. म्हणजे सांगायचं एवढं की तुम्ही ही टोपी दोन महिन्यापासून ते दोन वर्षापर्यंतच्या बाळासाठीही ह्याच साईजनी कट करून शिवू शकता. फक्त लांब जवळ अशा प्लेट तुम्हाला टाकायच्या आहेत, जसं इथं मी टा दाखवते तसं. आता माझी पाच महिन्याच्या बाळाची आहे, त्याच्यामुळे मी थोड्या चिटकून चिटकूनच प्लेट टाकल्यात. त्याच्यानंतर अजून छान दिसावं म्हणून आपली जी शिलाई आली होती ना त्या शिलाईवरच मी इथं लेस लावली. नाही लावलं तरी चालतंय, काही फरक पडत नाही, पण लेसमुळे थोडासा अजून लुक येत होता, त्याच्यामुळे इथं मी लावून घेतली. त्यानंतर अजून एक पट्टी कट केली जी एक इंचाची असेल, तिला पहिल्यांदा एक फोल्ड करायचं, नंतर दुसरा फोल्ड करून डबल फोल्ड करायचं आणि पट्ट्या तयार करून घ्यायच्या आहेत, ज्या आपल्याला दोरी आपली लागणार आहे टोपड्याला बंद बांधण्यासाठी ती. हे बघा सरळ इथं मी कट क व्यवस्थित शिलाई देऊन घेते रेडी करून. तुम्ही तुमच्या ह्यानं छोटी मोठी घेऊ शकता. तर इथं मी पूर्ण पट्टी अशी रेडी करून घेतली. आता हिला कट करून घेते मधून, म्हणजे दोन्ही साईडला सेम सेम तेवढीच होईल. आणि आता काय करायचं, टोपड्याला लावून घ्यायचे आहे. तर हे बघा इकडच्या साईडला एक लावायची, जसं व्हिडिओमध्ये दाखवते तसंच तुम्हाला पट्टी ठेवायची आहे, नाहीतर उलटी सुलटी लागली जाईल पुढच्या साईडनी. हे बघा अशा प्रकारे टोपडं पकडायचं आणि इथे अशा आपल्याला जी दोरी आहे ना आपली ती लावून घ्यायची आहे. इथं तुम्ही थोडी छोटीशी लटकन लावली तरी चालेल, पण मला वाटत होतं लटकनची काही गरज नाही आहे. आणि आता मी तुम्हाला इथं बांधून दाखवते की बांधल्यानंतर इतकी सुंदर अशी टोपी दिसणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.